satej patil मागील निवडणुकीत बिनविरोध निवडून आले होत. यंदा मात्र त्यांना फार कसरत करावी लागणार आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर काँग्रेसचे नेते आमदार satej patil हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या गटातून विधान परिषदेवर आमदार आहेत. मागील निवडणुकीत ते बिनविरोध निवडून आले. आता मात्र त्यांना फार कसरत करावी लागणार आहे. विधान परिषद निवडणुकीला वर्षाचा कालावधी असला तरी त्यांना निवडून येण्यासाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मोठे यश मिळवण्यासाठी धडपडावे लागणार आहे. इतकेच नव्हे तर काँग्रेसचे ताकद वाढवण्यासाठीही प्रयत्न करावे लागणार आहेत. जिल्ह्यातील 10 मतदारसंघात महायुतीचे उमेदवार असल्याने आतापासूनच भाजपने खासकरून महायुतीने सतेज पाटलांची कोंडी करण्याचा प्लॅन आखल्याचे दिसत आहे. त्यात भाजप किती यशस्वी होणार हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकानंतरच स्पष्ट होईल. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस हा महाविकास आघाडीतील मोठा भाऊ ठरला. जागा वाटपात जिल्ह्यात काँग्रेसला 5 जागा दिल्या होत्या. तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनीही आपल्या पक्षाच्या उमेदवारांची जबाबदारी satej patil यांच्या खांद्यावरच टाकली होती, असे दिसून आले. त्यामुळे पाटील यांनी राधानगरी, भुदरगड, चंदगड, शिरोळ, हातकणंगले, करवीर, kolhapur उत्तर, kolhapur दक्षिण आणि पन्हाळा, शाहूवाडी मतदारसंघात प्रचार दौरा सुरू ठेवला होता. मात्र आगामी काळात विरोधक शिल्लकच राहू नये या दृष्टीने भाजपने आमदार satej patil यांना घेरण्याचा डाव आखल्याचे दिसते. शिवाय उच्चशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी येत्या काळात काही प्रमुख पदाधिकारी भाजपमध्ये येण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे विरोधक साफ होतील असा दावा देखील त्यांनी केला आहे. त्यामुळे आगामी काळात कोणाच्या भाजपमध्ये जाण्याने विरोधक साफ होणार हे पक्षप्रवेशावरच ठरणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.